पुढची बातमी पाहूयात. पूर्वीची भाजप ही भ्रष्टाचार होती, गुन्हेगारी मुक्त होती. भाजपमध्ये 90% लोक हे बाहेरचे होते, असा हल्लाबोल आता भाजपवरती एकनाथ खडसे यांनी केलेला आहे. त्यामुळे भाजपमध्ये 90% लोक हे बाहेरचे आहेत असा सुद्धा हल्लाबोल खडसे यांनी केला आहे.
पूर्वीच्या कालखंडामधले भाजपा एका विशिष्ट चौकटीमध्ये, संस्कारामध्ये, शिस्तीमध्ये, भ्रष्टाचारविहीन अशा स्वरूपाची भाजप मानली जात होती. नेहमीच भारतीय जनता पार्टीचा नारा राहायचा आहे की आम्ही भ्रष्टाचाराला साथ देणार नाही, गुन्हेगारांना साथ देणार नाही, गुन्हेगारी मुक्त शासन अशी गोपीनाथ मुंडेंची घोषणा होती आणि त्यामुळे गुन्हेगारी मुक्त भाजप अशा स्वरूपाचंही त्या कालखंडामध्ये करण्यात आलेलं होतं. जे दाऊद इब्राहिम आहे त्याच्या हस्तक सलीम कुत्ता ह्याच्याबरोबर नाचणारे बडगुजर यांना आता प्रवेश मिळायला लागला, हे अति झालं. मला वाटतं की हा त्या पक्षाचा प्रश्न आहे. आता भारतीय जनता पार्टीमध्ये 90% लोक हे बाहेरून आलेले आहेत, ज्यांच्यावर ईडीची किंवा अन्य कारवाई केलेली आहे, भ्रष्टाचाराचे अनेक आरोप केलेले आहे. अजितदादांवर 70,000 कोटी रुपयाच्या घोटाळ्याचे आरोप देवेंद्रजींनी स्वतःच केलेले आहे. अशा अनेक आरोपी जे आहेत ज्यांच्यावर आम्ही आरोप केले विरोधी पक्ष नेता असताना, त्याच आरोपींना आज भारतीय जनता पार्टीमध्ये सन्मानाचं स्थान आहे.